घेऊन आला तर जमत नाही.
श्री गणेशाय नमः. तुम्ही संत श्रोते भाविक कवी मुद्रारत्न परीक्षक श्रोतादी कोणी मृगांक वक्ता सोमकांत पाझरे, तुम्ही बोध समुद्रीची मुक्ते पवित्रे, की चैतन्य नभीची दिव्य नक्षत्रे, की वैराग्यवणीची सुमने विचित्रे संत रूपे विकासली निवडिली राम कथामृत पात्रे, की ज्ञान भरीत पिकली क्षेत्रे, की भजनपंथीची सरोवरे संत रूपे भरिली हो, की भवजलद जाल प्रभंजन अज्ञान तिमिर छेदन चंडकिरण जोका मदगज विदारक पंचानन मत्सर कानन दहन जो राम विजय ग्रंथ वैरागर साहित्यरत्ने निघती अपार, ही तुम्ही अंगीकारावी वारंवार कासवासी प्रार्थावे. श्रीराम विजय हा ग्रंथ मौल्यवान हिऱ्यांचा साठा आहे. मानवी जीवनाचं महत्त्व कळून देणारा हा हिऱ्यांचा साठा आहे. मानवी जीवनाचं सार्थकत्व करणारा हा हिऱ्यांचा साठा आहे. म्हणून शीतळ होई चंद्रमंडळा कासया सांगावे वेळोवेळा, मित्राशी प्रकाश आगळा पाडी कासया म्हणावी, संतांशी धरा क्षमा शांती ऐसे वदे तोची मंदमती, प्रेमळाशी करी भक्ती सांगावे न लगेची हे, तैसे पंडित तुम्ही ज्ञानघन करा सुरस राम कथा श्रवण, हे वारंवार म्हणता दूषण वक्त्यासी जगटेल. असो पूर्वाध्यायी कथा निश्चिती सांगितली रावणाची उत्पत्ती. पूर्वी अध्याय दुसऱ्या अध्यायामध्ये रावणाचा जन्म सांगितलेला आहे. कौशल्या दशरथ अयोध्येप्रती नेऊनी विधीने स्थापिली. कौशल्या माता आणि दशरथ राजा यांचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. सूर्यवंश भूषण अद्भुत अयोध्यापती राजा दशरथ, सूर्यवंशामध्ये अद्भुत असलेला अयोध्यापती राजा दशरथ, ज्याची पट्टराणी विख्यात कुशल बहुत कौशल्या आणि यांची पट्टराणी कौशल्या माता आहे. सुमित्रा कैकई स्वरूपवंत दोघी सवरी राव दशरथ, आणिक सातशे परिणीत भोगांगणा सुंदरा. सुमित्रा माता आणि कैकई माता यांना सुद्धा दशरथ महाराजांनी स्वीकार केलेला आहे. ज्ञानकळा कौशल्य सती सुमित्रा केवळ सद्भक्ती, कैकई ते कपट प्रकृती रजतमयुक्त सर्वदा. प्रत्येकाचा इथं स्वभाव सांगतात.
की कौशल्या माता ही ज्ञान कळा होती, कला जाणत होती. सुमित्रा माता केवळ सद्भक्तीमध्ये लीन होत्या आणि कैकई माता कपट प्रकृतीची होती, म्हणून सदा रजतमयुक्त गुणांनी युक्त असायचे सर्वदा. केवळ विवेक मूर्तिमंत तोची अजसुत दशरथ. विवेक म्हणजे मूर्तिमंत विवेक म्हणजे राजा दशरथ आहे. जो परमयोद्धा रणपंडित धनुर्विद्या सर्व जाणे, सर्व धनुर्विद्यामध्ये पारंगत असलेले राजा दशरथ. अंधारा माझी शब्द उठता तेथेची बाण मारी अवचिता, धन्य त्याची हस्तकुशलता वीर दशरथा ऐसा नसे. अंधारामध्ये शब्द जर आला ऐकू तर त्याच दिशेने तिथं बाण मारायची, याला शब्दभेदी धनुर्विद्या म्हणतात.